मित्रांनो, आपल्याकडं तिसऱ्या वेतानं लागलेली, दोन दुपते झालेत, तिसऱ्यांदा गाभण असलेली, 2 महिन्याची लागलेली मुर्रा म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. एक टाईमला 4 लीटर दूध आहे, सोबत तिच्या वगार आहे, बघून घ्या. कासला वगार आहे तिच्यासोबत. 22 मे रोजी ही लागलेली आहे. तर पुढे जनताना ही मार्चमध्ये जणेल मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये. जर कोणाला घ्यायची असेल तर तपासून दिली जाईल ही म्हस. खाली झाल्यास 6 लीटर दूध पिळं आपण हिचं. तर ती जाऊ द्या, पण एक टाईम आता 4 लीटर दूध चालू आहे मित्रांनो. सकाळी दूध चालू आहे. 2 महिन्याची लागलेली आहे, 22 मेला लागलेली आहे. वरी 2-3 दिवस झाले, आज 25 जुलै आहे, 22 मेला लागली. 22 जुलैला 2 महिन्याने वरचे दिवस होतात मित्रांनो, बघून घ्या. पूर्ण चारही सडं चालू आहेत. एक टाईम 4 लीटर दूध आहे मित्रांनो, बघून घ्या. जर कोणाला घ्यायचे असेल तर दोन दुपते झाले, तिसऱ्यांदा लागलेले आहे मित्रांनो. माझा मोबाईल नंबर आहे 7020604867. बघून घ्या म्हैस कशा पद्धतीने आहे. शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो आणि लांबलचक पण आहे शेपूट. क्रिया असलेली म्हैस शरीर रचनेला वगैरे कशी आहे, एकदम कवाडीमध्ये रुंद आहे. थोडी तब्येतीने वीक आहे, पण म्हैस मुरामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. आता गाभणेपणात या ठिकाणी थंड लागायला लागली मित्रांनो. गाभण असल्यास ही लक्षणं असतात की या ठिकाणी थंड लागते म्हैस. दुसरं डोक्याचे केस वगैरे जायला सुरुवात झालेली आहे, बघून घ्या. कपाळाचे केस वगैरे जायला सुरुवात झाली. तर आपण <clears throat> डॉक्टरने तपासून देऊ, तपासून दिल्यानंतर पक्की असल्यानंतर द्यायची मित्रांनो. तपासून पक्की निघाली, बघून घ्या. मानेला बारीक, शरीराला पाठीमागून रोज, कासा गिसाला कशी आहे बघून घ्या. सारखं सड चारी पण चालू आहात. एक टाईम 4 लीटर दूध आहे.
मानेत बारीक आहे, शरीराला पाठीमागून रुंद आहे, त्रिकोणी आकाराची म्हैस आहे. मित्रांनो, बघून घ्या. सर.